सर्वात उंच समजल्या जाणाऱ्या कळसुबाई शिखराला दोनशे चौदा वेळा गवसणी घालण्याचा विक्रम नाशिक येथील तरुणाने केला आहे. आपली ही मोहीम भविष्यातही सुरूच राहणार असल्याचे या तरुणाने सांगितले आहे. अकोले तालुक्यातील कळसुबाई शिखर हे महाराष्ट्रातील सर्वात उंच असणाऱ्या शिखरांपैकी एक शिखर आहे. या शिखराची चढाई करणे अनेकांचे स्वप्न असते. अनेक गिर्यारोहक हे शिखर सर करण्यासाठी महाराष्ट्रासह परराज्यातूनही येत असतात. अशाच या महाराष्ट्राच्या शिखराला तब्बल दोनशे चौदा वेळा गवसणी घालण्याचा विक्रम मूळचे कर्नाटकमधील असलेले व सध्या नाशिकमध्ये स्थायिक झालेले रतन अंकोलेकर यांनी केला आहे. रतन अंकोलेकर यांना डोंगर रांगांची भ्रमंती करण्याचा छंदच लागला असून या भ्रमंतीमुळेच आपण आज चांगले निरोगी आयुष्य जगत असल्याचे सांगितले. वयाच्या चाळीसाव्या वर्षी त्यांना डॉक्टरांनी धमन्यांमध्ये ब्लॉकेज असल्याचे सांगितले होते. कोणत्याही परिस्थितीत बायपास करण्याची गरज असल्याचे त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना सांगितले होते. त्यानंतर नियमित व्यायाम व डोंगर रांगांच्या भ्रमंतीमुळेच कोणताही त्रास होत नसल्याचे रतन यांचे म्हणणे आहे. माझ्या शरीराला हा व्यायाम योग्य असल्याचे त्यांनी सांगितले आहे. रतन अंकोलेकर यांनी चोवीस तासांमध्ये सात वेळाही कळसुबाई शिखर सर केले आहे. ते उत्कृष्ट सायकलपटूसुद्धा असून व्यवसायाने प्लंबर आहेत. कळसुबाई शिखर सर करत असताना रतन यांनी अनेकदा झाडे लावली असून उन्हाळ्यांमध्ये या झाडांना पाण्याचा तुटवडा भासू नये म्हणून सोबत आणलेल्या पाण्याचा आधार झाडांना देत झाडे जगविण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आज दिनांकसाठी बारीहून श्रीनिवास रेणुकदास.
श्री रतन अंकोलेकर सर, सर्वसामान्य माणूस एकदा जरी कळसुबाईला गेला तर परत ती वाट धरत नाही. असं असताना तुम्ही तब्बल दोनशे चौदा वेळा हा शिखर सर केल्याबद्दल तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
नाशिक परिसरात इतके गडकिल्ले असताना आणि तुम्ही कळसुबाईत शिखर का निवडला?
कळसुबाई ही महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर आहे आणि माझा उद्देश फक्त व्यायाम होता. कुठेतरी मला व्यायामाची नितांत गरज होती, त्याच्यामुळे जास्तीत जास्त व्यायाम झाला पाहिजे म्हणून मी कळसुबाईचा डोंगर निवडला.
हम्म. कळसुबाई शिखर हा महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर आहे हे तर आपल्याला माहितीच आहे. पण हे करण्यासाठी तुम्ही तुमच्या शरीराला कसं तयार केलं?
कळसुबाईचं शिखर चढण्याचा जो व्यायाम होता माझ्यासाठी तो थोडा त्रासदायकच होता, पण योगा, प्राणायाम, सूर्यनमस्काराच्या माध्यमातून मी माझ्या शरीराला तयार केलं आणि सुरुवातीच्या काळात मला बराच त्रास होत होता. साधारणपणे साडेपाच तास लागत होते, पण तरीही मी प्रत्येक वेळेला योगा योगा करत, प्राणायाम करत, बॉडी रिलॅक्स करत हा प्रवास सुरू केलेला आहे.
येस.
आजपर्यंत लागोपाठ जास्तीत जास्त किती वेळ तुम्ही हा शिखर सर केला आहे?
आत्तापर्यंत मी लागोपाठ चौदा वेळा केलेला आहे सलग.
चौदा वेळा केला. आणि ह्यासाठी तुम्हाला किती वेळ लागला?
सत्तावन्न तास लागले होते, साधारण अडीच दिवस.
आणि तुम्ही ह्यासाठी काही प्रॅक्टिस केली होती?
हो, सुरुवातीच्या काळात मी एकच रिपिटेशन मारत होतो. त्याच्यानंतर एक वर्षभर एक रिपिटेशन मारल्यानंतर पुढच्या वर्षी दोन रिपिटेशन, त्याच्यानंतर तिसऱ्या वर्षी तीन रिपिटेशन, असं प्रत्येक वर्षाला एक एक वाढवत गेलो. आणि ह्याच चालूच वर्षी मला असं वाटायला लागलं का मी आता पूर्णपणे तयार झालेलो आहे, म्हणून मी ह्या चालू वर्षी पाच रिपिटेशन मारले. लगेच त्याच्या पुढच्या महिन्यात सहा रिपिटेशन मारले. त्याच्यानंतर असं माझ्या लक्षात आलं का सात रिपिटेशन जर मारले तर मी एव्हरेस्टचा बेस कॅम्पची उंची गाठणार आहे, म्हणून मी त्याच्यासाठी सात रिपिटेशन मारले. ते सात रिपिटेशन मारूनसुद्धा माझ्या शरीराला कुठलाही त्रास झाला नाही. सलग चोवीस तासात मी सात रिपिटेशन मारले होते. एवढं करूनही थोडंही त्रास झाल्या न झाल्यामुळे मी असं ठरवलं का आता माउंट एव्हरेस्टची जी उंची आहे ती बारा रिपिटेशनमध्येच पूर्ण होणार होती, म्हणून तेही करायचं ठरवलं. पण ते करत असताना अजून म्हणजे न थकलेलं असल्यामुळे मी अजून दोन मारून घेतले. त्याच्यामुळे माउंट एव्हरेस्टपेक्षाही उंच शिखर जे माउंट किया आहे त्याची उंची माझ्याकडून चौदा रिपिटेशनला गाठली गेलेली आहे.
Wow, it's amazing. हे करण्यामागचं नेमकं तुमचा उद्देश काय होता?
ही एक गरज होती माझ्यासाठी. सात वर्षापूर्वी शंभर टक्के ब्लॉकेज असल्यामुळे मला डॉक्टरांनी बायपास सजेस्ट केलेलं होतं आणि मी प्री डायबिटिकही होतो, शुगरच्या गोळ्याही चालू होत्या. पण हे सगळं मला माझी जीवनशैली बदलून, आहार बदलून, व्यायाम व्यायाम करून हे सगळं मला टाळायचं होतं. आणि ही एक माझ्यासाठी एक गोळी समजून मी हे सातत्य चालू ठेवलेलं आहे आणि ती मी गोळीच समजतो आणि ती घेणं गरजेची आहे. जोपर्यंत शरीर साथ देत आहे तोपर्यंत मी व्यायाम करूनच माझे सगळे आजार मी दूर ठेवायचा प्रयत्न करतोय.
तुमच्या ह्या प्रवासातून नक्कीच आम्ही सगळ्यांनी प्रेरणा घेतली पाहिजे. पण तुम्ही ह्या समाजातील तरुणांना काय संदेश द्याल?
समाजातील तरुणांना एकच संदेश देईल मी, कारण व्यायामाची नितांत गरज आहे आपल्या शरीराला आणि व्यायामाशिवाय कोणताच पर्याय नाही. जर समजा आपल्याला आजारापासून दूर राहायचं असेल तर व्यायाम हा पाहिजेच, मग तो कुठल्याही स्वरूपाचा असू दे. स्वतःच्या आवडीप्रमाणे रनिंग, सायकलिंग, ट्रेकिंग, स्विमिंग, तुम्ही जो व्यायाम कराल तो तुम्ही चालूच ठेवा, पण त्याच्यात सातत्य पाहिजे. सातत्य जर नसेल तर त्या व्यायामाचा काही उपयोग नाही. आणि एक असंही सांगू इच्छितो का नुसता व्यायाम हा शरीराला गरजेचा नसून त्याच्याबरोबर आरामही गरजेचा आहे, म्हणून त्याच्यासाठी पुरेपूर झोप आपल्याला भेटते का नाही याचीही काळजी घ्यावी.
Thank you sir, तुम्ही आमच्या प्रश्नांची उत्तरं दिल्याबद्दल आणि इथून पुढे असेच रेकॉर्ड्स तुमच्याकडून घडत राहो हीच्यासाठी तुमचे तुम्हाला सदिच्छा.
धन्यवाद.